आज आपण विरघळणे आणि न विरघळणे हा प्रयोग घेणार आहे. त्यासाठी आपण कोणते कोणते साहित्य घेतले? ही आहे रांगोळी, साखर, हे गुलाबाचं फूल, ही पेन्सिल, हा दगड, हा खडू आणि हे कागदाचे गोळे. आता आपण यामध्ये एक एक वस्तू टाकणार आहे आणि आपण या पाण्यामध्ये टाकल्यानंतर त्याचं निरीक्षण करणार आहे. तर सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. असं इधर देख, इधर देख. हा बघा, आता मी मी हे रांगोळी ह्याच्यामध्ये टाकते, हा, आणि हे चमच्याने ढवळते. रांगोळी विरघळली का रे? नाही विरघळली, दिसतीये. विरघळली ना? नाही विरघळली. आता आपण साखर टाकून बघू. सगळ्यांना दिसू द्या, सगळ्यांना दिसू द्या. बघा, साखर दिसते का?
नाही.
नाही. दिसते का? नाही. का रे विरघळली ती? कारण साखर ही काय होते, बारीक बारीक होत ती विरघळून जाते. चहामध्ये आपण साखर टाकतो तर ती साखर दिसते का चहामध्ये?
हो.
नाही. त्या साखरेला काय येतं, गोड गोडवा येतो पाण्यामध्ये, आहे की नाही? आणि मग आपण काय करतो, चहा पावडर टाकतो. मग चहा पावडर दिसती का चहा चहामधली?
नाही.
चहा पावडर दिसती का?
नाही.
चहा पावडर दिसती का?
नाही.
दिसती. चहा गाळल्यानंतर चहा पावडर वर राहते, साखर पाणी खाली जातं. मग पाण्यामध्ये साखर दिसती का? नाही. मग साखर